मागे एक गोष्ट मान्यच करावी लागेल, देवेंद्र फडणवीस राज्याचे प्रमुख असताना हायकोर्टामध्ये त्यांनी घेतलेला मराठा आरक्षण हे टिकलं. अतिशय सकारात्मक अशा प्रकारची चर्चा आताच्या बैठकीमध्ये झाली. खुशाल सांगतात वर्ण आदेश आले. मी आपल्याला सगळ्यांना सांगतो की वर्ण जर आदेश आलेला सिद्ध करून दाखवलं तर आम्ही म्हणेल ते ऐकू. माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, सर्व उपस्थित मान्यवर, छत्रपती उदयनराजेजी आणि सर्व मंत्रिमंडळातील सहकारी पत्रकार मित्रांनो, दोन दिवस माझी मी आजारी असल्यामुळे बाहेर पडलेलो नव्हतो. तशा बातम्या पण आलेल्या होत्या, परंतु त्याच्यातनं समज गैरसमज पसरवण्याचा प्रयत्न झाला. आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे की जी काही घटना अंतरवाली सराटी तालुका अंबड जिल्हा जालन्यामध्ये घडली आणि जो लाठीचार्ज झाला त्याच्या संदर्भातलं सगळ्यांनी स्पष्ट शब्दामध्ये त्या गोष्टीच्या बद्दलचा विरोध दर्शवला. असं व्हायला नको होतं अशा प्रकारची भूमिका राज्याच्या प्रमुखांची आणि राज्य मंत्रिमंडळातल्या सगळ्यांचीच त्या ठिकाणी राहिलेली आहे. परंतु आम्ही अनेक वर्ष राजकीय जीवनामध्ये काम करणारे कार्यकर्ते आहोत. मलाही माहिती आहे की अशा प्रकारचे प्रसंग ज्यावेळेस येतात त्यावेळेस सर्वांनी राज्याचं हित डोळ्यासमोर ठेवून भूमिका घ्यायला पाहिजे. परंतु दुर्दैवाने काही राजकीय पोळी त्याच्यातनं भाजता येते का, स्वार्थ साधता येतो का, अशाही प्रकारचा प्रयत्न त्या ठिकाणी केला जातो. खरं तर आतापर्यंतच्या एकंदरीत राजकीय कारकीर्द जर आपण बघितली तर अनेकांना अनेक वेळेला वेगवेगळ्या पदांवर संधी मिळाली. त्यांनी पण त्या त्यावेळेस वेगवेगळ्या घटकांना, मग मराठा असेल, धनगर असेल, मुस्लिम असेल किंवा इतर अनेक लिंगायत असेल, अनेक समाज आपल्याला आरक्षण मिळावं म्हणून मागणी करत असतो आणि तशा प्रकारची मागणीची पूर्तता करण्याच्या करता कुणी राज्यकर्ते असले तर ते त्या ठिकाणी प्रयत्न करत असतात. परंतु उद्याच्याला तो प्रयत्न झाल्यानंतर कायद्याच्या चौकटीमध्ये देखील तो बसला पाहिजे, सुप्रीम कोर्टात, हायकोर्टात देखील तो मान्य झाला पाहिजे. वेगवेगळ्या प्रकारचे वेळोवेळी निर्णय सर्वोच्च न्यायालय देतं, वेगवेगळ्या राज्यांच्या संदर्भातलं देतं, त्याही वेळेस तिथं कुठं अडचण येता कामा नये अशा प्रकारचा सगळा प्रयत्न तो हा करावा लागतो आणि तशा पद्धतीनं करण्यात आला. मागे एक गोष्ट मान्यच करावी लागेल, देवेंद्र फडणवीस राज्याचे प्रमुख असताना हायकोर्टामध्ये त्यांनी घेतलेला मराठा आरक्षण हे टिकलं, सुप्रीम कोर्टामध्ये ते पुन्हा नाकारण्यात आलं. त्याच्यानंतरच्या काळामध्ये देखील वेळोवेळी एकनाथराव शिंदे साहेब देखील आपल्या परीनं प्रयत्न करतायत, इतर पण सहकारी प्रयत्न करतायत, परंतु त्याला अजूनपर्यंत एक उत्तर जे मिळायला पाहिजे तसं उत्तर मिळालेलं नाहीये. शेवटी सुप्रीम कोर्टाने कोणत्या कारणाकरता ते नाकारलंय त्याच्याचा त्याचा बारकाईनं अभ्यास करून देखील कमिटी नेमण्याचा निर्णय त्या ठिकाणी घेण्यात आला. अशा या सगळ्या बाबी आहेत आणि ह्या सगळ्या बाबी असताना अनेकांना अनेक प्रकारे आपली आपली भूमिका मांडायची. खरं तर आज देखील ज्या एकनाथराव शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली जी कमिटी झाली आहे त्या कमिटीमध्ये ह्या सगळ्या गोष्टीचा ओहापोह झाला. ॲडव्होकेट जनरलला बोलवण्यात आलेलं होतं. इतर सर्व सहकाऱ्यांचे देखील काय मत आहेत, काय विचार आहेत ते पण घेण्याचा प्रयत्न केला. आणि मी आज विशेषतः तमाम महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला आव्हान करतो की सध्या जे काही वेगवेगळ्या ठिकाणी बंद चाललेलं आहे, एसटीची जाळपोळ चाललेली आहे, हे एक प्रकारचं आपल्याच राज्याचंच नुकसान आहे ना. दहा कोटी रुपयाच्या एसट्या जाळल्या तरी नुकसान शेवटी राज्याचंच होतं. पाठीमागच्या काळामध्ये वेगवेगळ्या प्रकारची आंदोलनं मराठा आरक्षण मिळालं पाहिजे म्हणून झाली, ती इतकी अभूतपूर्व होती की सगळ्यांनी कौतुक केलं, देश पातळीवर त्याचं कौतुक झालं की किती शांततेच्या मार्गाने हा समाज आंदोलन करू शकतो, कुठेही हू की चू झालं नाही. परंतु आता मात्र त्याला गालबोट लावण्याचा प्रयत्न झाला. तो जो कोणी एकंदरीतच वेगवेगळ्या मागण्या आहेत त्या मागण्याच्या बद्दल माझ्यानंतर स्वतः राज्याचे प्रमुख जास्त अधिकारवाणीनं सांगेल सांगतील, परंतु मला सर्वांना आवाहन करत असताना सांगायचंय, अतिशय सकारात्मक अशा प्रकारची चर्चा आताच्या बैठकीमध्ये झाली. श्रीमंत उदयनराजे भोसले साहेब पण तिथे गेलेले होते. राज्य सरकारच्या वतीनं मुख्यमंत्र्यांनी स्वतः त्या बाबतीमध्ये गिरीश महाजन साहेबांना देखील पाठवलेलं होतं. ते पण तिथं जाऊन मनोज जरांगे पाटील जे आंदोलन करते आहेत त्यांच्याशी त्यांनी चर्चा केली, त्यांच्याबरोबर काय चर्चा झाली काय नाही तेही त्यांनी सांगितलं. आणि आता पुन्हा मुख्यमंत्र्यांनी गिरीश महाजन साहेबांना तिथं जायला सांगितलेलं आहे, चर्चा करायला सांगितलेले आहे. चर्चेतनं नेहमी चांगला कुठला ना कुठला मार्ग काढता येतो. माझी तमाम समाजाला, मराठा समाजाला, मग सकल समाज असेल, सगळेच याच्यामध्ये काम करणारे सहकारी असतील, त्यांना आव्हान करायचंय, काही काहींना जाणीवपूर्वक बदनाम करण्याचा प्रयत्न किंवा काही जण खुशाल सांगतात वर्ण आदेश आले. मी आपल्याला सगळ्यांना सांगतो की वर्ण जर आदेश आलेला सिद्ध करून दाखवलं तर आम्ही म्हणेल ते ऐकू, परंतु कारण नसताना उगीच शंका निर्माण करायच्या, गैरसमज निर्माण करायचे, समाजामध्ये अस्वस्थता निर्माण करायची आणि त्याच्यातनं काही आपल्याला साध्य करता येतं का अशा प्रकारचा जो केविलवाणा प्रयत्न चाललेला आहे तो आपल्या महाराष्ट्राला परवडणारा नाही. आपला महाराष्ट्र सुसंस्कृत महाराष्ट्र आहे याची ओळख सगळ्यांनी डोळ्यासमोर त्या ठिकाणी ठेवली पाहिजे. आणि आता ह्या सगळ्या गोष्टी होत असताना इथून पुढच्या काळामध्ये आंदोलनं ही थांबवली पाहिजे. शांततेच्या मार्गाने आंदोलन करण्याचा अधिकार तो प्रत्येकालाच आहे, तो कुणी काही कुणी काढून घेतलेला नाही. परंतु ज्याच्यातनं इतरांना त्रास होईल, इतरांना अडचणी होतील. आता आज काहीतरी तलाठ्यांच्या संदर्भातल्या परीक्षा होत्या, बऱ्याचशा ठिकाणी बसेस बंद असल्यामुळे मुलांना मुलींना तिकडे जाता आलं नाही. इनडायरेक्ट समाजातल्याच काही लोकांचं त्याच्यातनं नुकसान होतं. अशा पद्धतीनं नुकसान कुणीच कुणाचं करू नये अशाही प्रकारचं आव्हान मी या पत्रकार परिषदेच्या निमित्तानं करतो. आणि स्वतः एकनाथराव शिंदे साहेब तिथं राज्याचे प्रमुख म्हणून बसलेले आहेत, मी त्याच्यामध्ये उपमुख्यमंत्री आहेत, देवेंद्रजी आहेत, बाकीचे मंत्रिमंडळातले सगळे सहकारी आहेत. शेवटी राज्याला पुढे देत असताना सर्व जाती धर्माच्या लोकांना न्याय मिळाला पाहिजे, प्रत्येकाची रास्त मागणी ही पूर्ण आपल्याला करता आली पाहिजे आणि त्याच्यातून एक चांगलं वातावरण आपल्या राज्यामध्ये निर्माण करून शांतता प्रस्थापित करण्याचं देखील काम करायचं असतं, कायदा सुव्यवस्था चांगली ठेवण्याचं काम करायचं असतं. कारण लवकरच आता दहीहंडी येणार, त्याच्यानंतर गणेशोत्सव येणार आहे, त्याच्यानंतर नवरात्र येणार आहे, त्याच्यानंतर ईद पण येणार आहे आणि दसरा दिवाळी पण येणार आहे. आपल्या सगळ्यांच्या दृष्टीने हे सगळे आनंदाचे सण आहेत, उत्सव आहेत आणि त्याच्यात उभा महाराष्ट्र त्यामध्ये स्वतः भाग घेत असतो याची पण जाणीव सगळ्यांनीच ठेवली पाहिजे. आणि मी पुन्हा एकदा मनोज जरांगे पाटील आणि सर्वच सहकाऱ्यांना आव्हान करीन की आपले जी काही अपेक्षा आहे, आपली जी काही मागणी आहे त्या संदर्भामध्ये एकनाथराव शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखालचं महाराष्ट्राचं सरकार सकारात्मक आहे, आपण त्यामध्ये सहकार्य करावं, आपण त्याच्यामध्ये प्रतिसाद द्यावा, अशाच प्रकारचं आव्हान करतो आणि थांबतो. धन्यवाद.